रोज एका टपरीवर पान खाण्याकरता जायचं. त्या टपरीवर भगवान कृष्णाचा फोटो पाहिला, भगवान कृष्णाची प्रतिमा पाहिली त्या टपरीवर. रोज पान खायला जायचं. पण एक दिवस निहाळून त्याच्या ध्यानात आलं, भगवान कृष्णाची मूर्ती पाहिली, पण पायामध्ये काही नाही. भगवान कृष्णाच्या पायात काय नाही हे त्याला कळालं. पठाण श्रीमंत होता बरं का, अकबरांच्या काळात श्रीमंत होता, श्रीमंत होता, आपल्यासारखं नाही, दोन पोरं दोन ढोरं, श्रीमंत होता पठाण, अतिशय श्रीमंत. त्यांनी भगवान कृष्णाची मूर्ती पाहिली, पण भगवान कृष्णाच्या पायामध्ये काही नाही पाहिलं. त्या पानटपरीवाल्याला विचारलं, दादा हा जो फोटो आहे हा बाबा कुठे राहतो? त्यांनी मला वेड लावला, त्याच्या पायात काही नाही, मला वेड लावलं त्यांनी. मला सांग त्याचा पत्ता सांग, कुठं राहतो? तो म्हणाला, बाबा त्याला कोणी सावरिया शेठ म्हणतं, सावरिया म्हणतं, कोणी कन्हैया म्हणतं, कोणी भगवान कृष्ण, अनेक नाव आहे त्याला, अनेक नावाने. पण हा कोणी बाकी बिहारी म्हणतं, कोणी राधा वल्लभला, अनेक नावाने त्याला परिचित आहे. पण हा राहतो कुठं? मदन मोहन म्हणतं कोणी. काय करायचं काय? मी उद्या याला चप्पल घेऊन येतो. चप्पल संबंध जोडाय, देवाशी संबंध जोडल्याशिवाय देव आपला होणारच नाही. दादा वरच्या अंगणात किती पूजापाठ करा, किती पाणी वता, संबंध जोडावा लागतील, संबंध जोडावाच लागतील. नाही तर आता आमच्या मातांनी, त्या बाबांनी लई मातांना सोयीला लावून दिलं, भडा भडा त्या महादेवावर पाणी टाकतात, एक पसा पाणी, एक बिलबदल पाणी. चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, पण तरी सुद्धा संबंध जोडले पाहिजे. आपले आणि माझ्या प्रभूचं नातं काय, संबंध काय, ते संबंध माणसाला खेचून आणतात, खेचून आणतात, खेचून आणतात. इतका आकर्षित झाला, इतका इतका मोहित झाला रसखान. दुसऱ्या दिवशी चप्पलच घेऊन आला, चप्पल घेऊन आला, पण सांगितलं कुठे राहत. त्याला पत्ता कळाला, बाबा मदन मोहनाच्या मंदिरावर हा भाऊ गेला, चप्पल घेऊन गेला. पण पठाण वेशामध्ये असल्यामुळे, पठाण जमातीत असल्यामुळे ती दाढी पुजारीने आत काही प्रवेश करू दिला नाही, मंदिरामध्ये जाऊ दिला नाही. हा सज्जन रात्रभर मंदिराच्या पायरीवर बसून राहिला. पण याच्या प्राप्तीकरता काय केलं पाहिजे? आता सुझाव मिळाला, पवित्र सुझाव मिळाला त्याला प्रिय होण्याकरता. तुझ्या चपलांचा, तुझ्या जोड्याचा स्वीकार करेल तो, चपलांचा जोड्याचा स्वीकार करेल तो. अनवाणीच गायचा आहे.
रानावनामध्ये, रानावनामध्ये त्याचा फटकार आहे, त्याची शोधा करतात. पण कोणी सांगितलं बाबा तुळशी माळा जर घातल्या तर तो तुझ्या मागे येईल, त्याला शोधायचं काम पडायचं नाही. हे पठाणाला कळलं, रसखानला कळलं. रसखानने किती माळा घातल्या असतील दादा? माझ्या तरी पाच सहाशे. तुम्हाला कधी वाटत असेल बाबाजी एवढ्या माळे का बरं, आम्ही गेल्यावर कळेल ते. आता नाही कळायचं, आता नाही कळायचं. रसखानाने एवढ्या माळी घातल्या दादा, शंभर एक माळी घातल्या असतील रसखानाने. फक्त रसखानाचे डोळे दिसायचे एवढ्या माळी घातल्या. रसखानला विचारलं, का रे रसखान, एवढ्या माळी कशा घातल्या घातल्या, एवढ्या माळी घालण्याच्या पाठीमागचं कारण काय? रसखान फार गोड बोलला दादा, फारच गोड बोलला. रसखान म्हणतो, दादा तुम्ही हिंदू बांधव आहात, तुमच्या डोळ्यापुढे धर्मग्रंथ आहे, गीता गाथा भागवत तुमच्या डोळ्यापुढे आहे. धर्मसोहळे मोठमोठे धर्मसोहळे होतात, अनुष्ठान सोहळे होतात, मोठमोठे कुंभ होतात. त्याच्यामुळे तुमच्या अंतःकरणामध्ये दोष, तुमच्याकडून घडलेली पाप दोष घालवण्याकरता हे तुमच्याकडे माध्यम आहे. पण मला पठाण जमातीमध्ये जन्म मिळाला, अनेक निर्जीव प्राण्यांची हत्या माझ्याकडून झाली दादा. मला एकन दोन माळी माझं पाप जाणार नाही, मला एवढ्या माळीची गरज आहे. एवढ्या माळी कशा करता तुम्ही? त्याचं कारण सांगेल. पठाण वेडा होऊन गेला, शोधितच झाला दादा. मला काय सांगायचं, देवाशी संबंध एकदा का एकदाच वेळेला देवाला दर्शन झालं तरी पठाण इतका वेडा झाला, रसखान इतका वेडा झाला. आजही तुम्ही वृंदावनला जर गेले तर रमणरेतीमध्ये शेजारीच रसखानाची समाधी आहे का, शंभर माळीच्या वर माळी गळ्यामध्ये. फक्त कळालं त्याच्या आवडीचा विषय तुळशी माळा आहे एवढंच कळालं. माळी देवाचं वेड लागलं, त्याच्या पायात काय म्हणून चपला घेऊन पाठीमागे जोडी घेऊन त्याच्या पाठीमागे राहा. मला काय सांग, देवाशी संबंध जोडायचं. तुकोबारायांना आम्ही त्यागलं. काय त्यागलं? लाथाळीला संसार. संसार लाथाळला म्हणजे काय केलं? त्याची आसक्ती टाकून दे. नाही तर तुकोबाराय म्हणतात, प्रपंच रचना सर्व ही भोगुनी त्यागी, अनुतापाचे ज्वारी देह बुद्धी हवी, वैराग्याची निष्ठा प्रगटोनी दावी, अहंता ममता दौडून निज शांती वरिली, जय जय जी सद्गुरु स्वामी तुकया दातार. संसाराची आसक्ती बाधा करतात, तिचं ममत्व, त्याच्याशी आपण जे ममत्व साध बांधतो, हे माझं हे माझं, हे ममत्व बाधा करतात. नाही तर संसार किती मोठे असा दादा, कोट्याधीश अब्जाधीश बना दादा, त्याची आसक्ती टाकून जातात. तुका म्हणे राज्य करिता जनक आगी माझी एक पावजळी, ती विधी आवडते. राजा संसार लात मारली म्हणजे पळून पळापळी करायची नाही. काय माणसं म्हणजे लात मारायची पळून जायचं. पळून जरी गेला कुठेही गेला तर तिकडून बाबा होऊन आला तरच किंमत राहील, नाही तर पाणी बी द्यायचे नाही. विठ्ठल विठ्ठल. संसाराला लाथ मारायचा म्हणजे आसक्ती टाकून द्यायची. भगवान बुद्ध भगवान बुद्धांनी घराचा त्याग केला. हे विवेकी असतात. सिद्ध बुद्ध पुरुष जे असतात ना, जरा विवेकी असतात, सनातनी असतात. भगवान बुद्ध अरण्यात निघून गेले, घराचा त्याग केला भगवान बुद्धांनी. मी कालांतराने थोड्या काही वेळात भगवान बुद्धाला असं वाटलं आपण घरी जावं. घरी जावं म्हणजे दिवाळीला नाही आले बरं का दादा, घरी दिवाळीला नाही, सहज आलं, लहर आली. लहरीच असतात हे साधू, तिथं जे जे सिद्ध बुद्ध पुरुष असतात ते लहरी असतात. घरी आले आणि घरी आल्यानंतर आपल्या घराच्या पुढे पुकारा केला, भिक्षांदेही पुकारा केला. आज घरामध्ये पत्नी होत्या, मा यशोधरा बाहेर आल्या, कोण भिक्षा घेण्याकरता आला आहे, भिक्षांदेही कोण म्हणतो. आवाज ओळखीचा लागलाच तसा, पण बाहेर आला, भिक्षांदेही. पाहिलं आपले स्वामी आहे. घरात नाही गेले बरं का दादा, आपले स्वामी आहे. थोडे केस बिस वाढले होते, मग पती ओळखायला लागतं तरी काय झालं, पत्नी केस जरी वाढले तरी पतीला ओळखू येईल. स्वामी मी तुम्हाला भिक्षा देणार आहे, फक्त एक माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या आणि बस तुम्हाला मी भिक्षा घालणार. मा यशोधराने फार गोड प्रश्न केला. मा यशोधरा म्हणते, स्वामी मला एक सांगा, या घरामध्ये काय प्राप्त नव्हतं का, त्याच्या प्राप्तीकरता तुम्हाला घराचा त्याग करावा लागला? भगवान बुद्धाला काही बोलता आलं नाही. पळापळी करू नका दादा. संसारातला माणूस पळून जर गेला तर तो हलका होतो दादा. घर सोडला का माणूस हलका झाला समजायचं, हलका होतो. घर सोडायचं नाही, आणि घर सोडलंय तरी तिकडून महाराज होऊन जर आला, लोक सर्व नमन करतील दादा, तुम्हाला वंदन करतील. आत्महत्या करू नका, काहीच चुकीचं काम काहीच करायचं. तुमच्या घरामध्ये माझा मालिक ठेवील त्या परिस्थितीमध्ये सुखाने जीवन जगा, आनंद मिळेल दादा. काही दिवस जातील दुःखाचे जातील दादा, पण शेवटी आनंदच पदरात पडेल, आनंदच मिळेल दादा. आम्ही संसाराला लात मारली, त्यागलं, लाथाळीला संसार. आणखी काय केलं? केला षडउर्मीचा मार. उर्म्यांची हकालपट्टी केली. उर्म्या षडविकार, आत ओले मृतिकेचे मंदिर, आत सहा जण उंदीर, गुंपा करिता ती पोखर, याचा नका करू अंगीकार गा वासुदेव करीतो फेर.
उर्म्यांची हकालपट्टी केली म्हणजे काय केलं? या उर्म्या जीवाला बार बार सतावित राहतात. ही खेड्यापाड्यातली माणसं उर्मी दाबीत नाही ना, त्याच्यामुळे त्यांना कचित कोर्टामध्ये जायची वेळ येते. कोणाला नांदगावला जावं लागतं, कोणाला नाशिकला जावं लागतं. उर्मी दाब दाबता आली तर राग द्वेषाची उर्मी आहे, हर्षामर्षी उर्मी आहे. शत्रुमित्र भाव मिटला पाहिजे, राग द्वेष गेला पाहिजे. विकारांची हकालपट्टी झाली. हर्षामर्ष नाही अंगी पांडुरंगी सरले ती, कुठं धोका नाही का. निर्वैर होणे साधनाचे मूळ, येरते विल्ला सांडी माटी, कुठं धोका, केसाला धक्का लागायचा नाही. आणखी राग द्वेष उर्मी दाबता आली. तुम्हाला माहित आहे विश्व नवीन ज्ञानवर आहे, ताटी लावून बसली. का बरं ताट लावून? उर्मी दाबता नाही आली. राग द्वेष. कोणी मधुकरीमध्ये माती टाकतं, कोणी शेण टाकतं, कोणी आपल्याला पाल्यावर थुकतं, ही उर्मी दाबता आली नाही. तसं ज्ञानरामजी योग्याची माऊली आहे, पण तरी सुद्धा मर्यादा असते ना दादा. कधी काही उर्मी येतात ना, राग द्वेष येतच ना दादा. माऊलीला थोडी उर्मी नाही दाबता आली, सिद्ध भेटाने ताटी लावून बसले. मुक्ताईला कळलं, आल्या मुक्ताई, दादा का ताटी लावली? मुक्ताईला सगळं माहीत होतं दादाचं काय चालू. दादाने ताटी कशावर लावली? सांगितलं काय करावं, नाही जमलं मला, नाही उर्मी दाबता आले नाही, राग द्वेष नाही दाबता आले. सामान्य सामान्य माणसाने निंदा करावी, सामान्य सामान्य माणसाने आपला छळ करावा, नाही सहन झालं, लावली ताटी. त्याला मुक्ताईची आव्हान पाहणार. योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, दादा साया पराध जनाचा. दादा योग्याचं लक्षण तुम्हाला माहित नाही. विश्वरागे झाले वन्नी संती सुखे व्हावे. उर्मी दाबता झाली पाहिजे. विश्व जरी रागाने आगमी झालं, संतांनी सुखाने पाणी व्हावं, उर्मी दाबता आली पाहिजे. दादा विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. दादा शब्दशस्त्र झाले क्लेश. कोणी जरी कटू बोलला असेल तुम्हाला, त्या त्याचा अपराध त्याचं काय करायचं? शब्द शस्त्र झाले क्लेश. पण संतांनी संती मानावा उपदेश. कोणी कटू बोलला असेल, तुम्हाला शिव्या दिल्या असतील, कोणी खराब बोलला असेल, तुमचा अंतःकरण दुखावला असेल, पण तरी सुद्धा दादा संती मानावा उपदेश. शब्द शस्त्र झाले क्लेश, संती मानावा उपदेश. दादा गिरी गवारे कशासाठी, रागे पुरवी पाठी, ऐसा नसावा संन्यासी, परमार्थाचा धोका देशी. दादा आपण तारून विश्व तारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. दादा सांगू तुम्हाला, जीभ दाताने चाविली, कोणे बत्तीशी पाडिली. दादा ही जीभ आपल्या दाताने चालू, कोणी दात पाडून टाकले? दादा असं चालत नाही. आपण तारून विश्व तारा. आणखी आणखी सांग दादा, गंगा जळ हृदय करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. दादा लोभ हंता अवघे आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. क्रोध आला नाही पाहिजे. तुकोबारायांनी त्यांची हकलपट्टी केली केला.